नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक एक्क्याऐंशी, एकवीस मार्च. भस्मलेपन. अग्निहोत्र घेते थोडे थोडे होत असते, पण देते मात्र खूप, त्याला तोड नाही. वातावरण शुद्ध करते हा भाग एक झाला. मन तरल, शांत, संवेदनशील, सकारात्मक बनते हा एक महत्त्वाचा भाग. लवकर उठून आवरायची सवय लागते हा आणखी एक भाग. त्यातून उत्तम आयु आयुरारोग्य मिळते हा एक भाग. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे घरात अखंड भस्माची प्राप्ती होते, जे अमूल्य आहे. महादेवाचे भक्त ते विभूती म्हणून लावतात, तर भगवंताच्या भक्तांना भगवंताच्या भक्तांना ते अबीर म्हणून किंवा बुक्का म्हणून वाहायला आवडते किंवा वाहायला सांगितलेही आहे. भस्म जवळ असणे ही सुद्धा कल्पनासुद्धा मानसिक ताकद देते, अर्थात प्रचंड नैतिक पाठबळ मिळते. भस्मसेवन अनेक व्याधींवर रामबाण उपाय सांगितला आहे. नकारात्मकता घालवण्यासाठी तर त्याचा उत्तम उपाय होतो. शरीरात कुठेही वाताचा विकार झाला तर भस्म छान उपयोगी पडते. काही लागून जखम झाली तर कोरडे भस्म जखमेवर टाकले तर जखम भरून येते. म्हणजे खात्रीने एक लक्षात ठेवायचे की ज्या अग्निहोत्र पात्रात श्रींनी वैश्वानर रूपात दर्शन दिलेले आहे, देऊन आहुती स्वीकारले आहेत, त्याचे नंतर राहिलेले हे शेषभस्म हे बारा तासांनी पूर्ण सुरक्षित कवच झालेले आहे. परमात्म्याकडून यजमानाला जणू बहाल केलेलं ते सुरक्षित कवच आहे. भस्मलेपन कशासाठी पण करा, ते फायदाच देते, ते आनंद देणारे आहे. किती लोक कितीतरी प्रकारचे अनुभव सांगतात. नुकताच नागपूरच्या डॉक्टर हंसश्री मराठे या बाईंचा मला फोन आला आणि त्यांनी सांगितलं की मी भस्म खोबरेल तेलात कालवून न्हायच्या पूर्वी लावलं आणि माझे केस मऊ झाले आणि पांढरेपणा कमी झाला. म्हणजे आम्ही बारा जणी ज्यावेळेस सप्ततीर्थला गेलो होतो तेव्हा भुवनेश्वरला एक छान अनुभव आला आम्हाला. तिथले प्राध्यापक आपले पी एल दास उर्फ पद्मलोचन दास, आपले जुने अग्निहोत्री प्रचारक, त्यांचे मित्र सरकारी नर्सरीचे चीफ ऑफिसर होते, त्यांनी आम्हाला आमंत्रित केलं म्हणून आम्ही संध्याकाळी त्यांच्याकडे गेलो. प्रचारानंतर तिथे बसलो तर तिथे आम्हाला भेट द्यायला म्हणून, भेट घ्यायला आमची असं म्हणून एक इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य आले. ते अतिशय अदबीने आमच्यासमोर उभे राहिले. खाली बसायला खुर्ची त्यांच्या पुढं दोन दोनदा दिली तरी ते बसले नाहीत. मग का असं कारण काय असं जेव्हा आम्ही त्यांना विचारलं त्यावेळेस ते जे बोलले ते अचंबित करणारं होतं. ते म्हणाले की मी सोरायसिस जो भयंकर स्किन डिसीज आहे कातडीचा रोग आहे तो मला झाला होता. लोक माझ्याकडं अतिशय तुच्छतेने बघायचे, म्हणजे किळसवाणा आहे असं वाटायचं त्यांना. कितीही लांब शर्ट घातले तरी कुठून ना कुठून काही ना काही दिसायचा शरीराचा भाग, म्हणजे त्यामुळं मी खूप हैराण झालो होतो. आणि एकदा ह्या लोकांची गाठ पडली, त्यांनी मला अग्निहोत्राचं भस्म लाव, गाईच्या तुपात खलून लाव, कोरडं लाव, असं अनेक प्रकारे सांगितलं आणि त्याप्रमाणे मी केलं आणि मी पूर्णपणे माझ्या जखमा बऱ्या झाल्या, बरा झालो. आणि त्या तेव्हापासून मी नित्य अग्निहोत्र करतोय. मग अग्निहोत्राबद्दल आपण चार शब्द मुलांना सांगावे. आप मी आता प्राचार्य आहे, एक एक तास सलग दोन दोन तीन तीन तास मी लेक्चर घेत असतो. पण ज्यावेळी मी अग्निहोत्राबद्दल बोलायला एका वर्गात गेलो आणि त्या मुलांना सांगायला लागलो तर चार शब्द चार वाक्य मी फिरून फिरून बोलते, असं माझ्या लक्षात आलं की अग्निहोत्र खूप छान आहे, ते कामधेनू आहे, तुमच्या हव्या त्या सगळ्या चिंतामुक्त करणारं आहे. त्याच्यावर मला चार शब्द बोलता येईनात. आणि खूप आश्चर्य वाटलं मला की अरे आपण कोण आहे ना, असं काय चाललं आहे, एका प्राचार्याला बोलता येऊ नये चार शब्द. मग त्यामुळं मी मनात म्हणलं की दासला संध्याकाळी भेट देऊन सांगितलं की दाससाहेब तुम्ही प्रचारक आहात, तुम्हाला नमस्कार, कारण त्याचं जे ज्याला काम नेमून दिलं आहे त्यांनी ते करावं. मी माझ्यासारख्या यत्किंचित माणसाकडून प्रचाराचं काम होणे नाही असं म्हणून त्यांनी एक गोष्ट आमच्या पुढं विशेषत्वाने ही नमूद केलेली मला आश्चर्य वाटलं म्हणून ती सांगितली. पण भस्माचा जो त्यांना उपयोग झाला तो अक्षरशः आश्चर्यचकित करणारा आहे. त्यांनी आम्हाला सगळ्या जणींना अतिशय आदरणीय म्हणून बघितलं, का तर प्रचारक साधे आहोत आम्ही, म्हणजे अशी आम्हाला कोणी अशा प्रकारे आमच्याशी कोणी बोलेल असे आम्हाला कल्पनाही नव्हती. भस्मलेपन किती अद्भुत किमयागार आहे हे कळलं. अग्निहोत्र प्रचार पण दिव्य काम आहे अशी एक क्षणिक अनुभूती आपल्या आम्हाला आली त्या त्या दिवशी. पण ईश्वराने आपल्यासाठी हे नेमून दिलं आहे, हे आपण निष्ठेने केलं पाहिजे असे मात्र जाणीव झाली. म्हणजे हा सगळा बाकीचा भाग सोडा, पण भस्मलेपन प्रभावी औषध होऊ शकतं, ते कोणत्याही रोगावर चालू शकतं, हे मात्र महत्त्वाचं विसरून चालणार नाही. तर असं औषध प्रत्येकाने आपापल्या घरी तयार करावं. बारा तासानंतर ते औषध तयार होतं. सकाळचं अग्निहोत्र झालं की संध्याकाळी औषध होतं, संध्याकाळचं अग्निहोत्र झालं की सकाळी मिळतं. असं प्रत्येकाने भस्मरूपी परिस प्राप्त करून घ्यावा. धन्य भस्मविलेपन आणि धन्य यज्ञ विभूती. नमस्कार.